S P N news, आवाज नाशिकचा.
दीपक नानाजी लोंढे आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. किशन भाई लोंढे आगे बढ़ो.
मित्रांनो, सप्रेम नमस्कार. एस पी एन न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. रिपाई उत्तर महाराष्ट्र प्रमुख प्रकाश लोंढे यांच्या हस्ते रिक्षा चालक मालक संघटना फलकाचे अनावरण. सविस्तर वृत्त असे, एकीकडे नाशिकच्या राजकारणात निवडणुकीपूर्वी पक्षांतर होत असल्याने त्याला अपवाद मात्र Republican Party of India Athawale गट ठरला आहे. या पक्षात अनेकांचा पक्षप्रवेश होत असून यातील एकनिष्ठ कार्यकर्ते अद्यापही कुठल्या पक्षात गेलेले नाही. उलट असंख्य सामान्य नागरिक रिपाईमध्ये प्रवेश करत आहे. याचेच उदाहरण म्हणजे आजचा झालेला कार्यक्रम. निमित्त होते रिक्षा चालक मालक संघटना फलकाचे अनावरण. यावेळी असंख्य रिक्षा चालक मालकांनी Republican Party of India Athawale गट व श्री प्रकाश लोंढे यांच्यावर विश्वास ठेवत फलकाची स्थापना केली. यावेळी शेकडो रिक्षा चालक आणि मालक उपस्थित होते. मान्यवरांच्या हस्ते श्रीफळ वाढवून कार्यक्रमास सुरुवात करण्यात आली. तसेच पी एल ग्रुप संस्थापक भूषण लोंढे यांच्या हस्ते फलकाचे अनावरण करण्यात आले. यावेळी रिपाई उत्तर महाराष्ट्र प्रमुख प्रकाश लोंढे, माजी नगरसेविका दीक्षाताई लोंढे आणि युवा नेते भूषण लोंढे यांनी आपले मनोगत व्यक्त केले.
अनेक लोक स्वच्छता करण्याची नोकरी द्या, शिपाईची नोकरी द्या असे म्हणत असताना तुम्ही स्वतःचा उद्योग निर्माण केलाय, तुम्ही व्यापार व्यवहार सुरू केलाय. भले तुमची शिलकीची रिक्षा असेल तरी चालेल, परंतु तुम्ही मालक आहात. तुम्हाला ठरवेल तुम्हाला कधी घरी जायचं, तुम्ही ठरवाल तुम्हाला कुठे वेळ खर्च करायचा. हे करीत असताना हा रोजीरोटीचा प्रश्न आहे. जसं लोकांना कळालं इतर कोणती शिवसेना, भाजप, काँग्रेस, राष्ट्रवादी, मनसे, वंचित फिंचित जर कोणती संघटना येत असेल तो कोणी अडचण आणत नाही. पण जर का पी एल ग्रुप आणि रिपब्लिकन पक्ष येणार आहे असं कळलं का कोण काय करतो, कोण काय करतो, एवढ्या अडचणी आणायला पाहता खड्डे तयार करण्यापासून, बोर्ड न लावण्यापासून तो पोलीस स्टेशन पर्यंत. खरं कारण असे त्यांना माहिती आहे यांच्या रपाट्यात आपण गेलो तर आता हे सर्व चालक मालकचे हे लेकरं हे खरे मालक होणार आहेत आणि नियमाप्रमाणे वागणार आहेत. मी तुम्हाला आश्वासित करतो की बाबांनो, ज्या ज्या अडी अडचणी येतील रिक्षा स्टँड अधिकृत करण्यापासून तर तुमचा न्याय मागण्यापर्यंत, ज्या आपण महाराष्ट्रभरात एक युनियन चालवतो त्या युनियनचे सर्व कायदे नियम तुमच्यासाठी बंधनकारक जरी नसले परंतु तुम्हाला त्याचा फायदा कसा होईल, कळत नकळत एखाद्या रिक्षा चालकाला मालकाला जर काही अडचण आली तर कोण जबाबदार आहे? यासाठी काही योजना आहेत आपल्याकडे, आपण त्या अंमलबजावणी करणार आहे. राजकारण आपण करीत राहू, हा पोट भरण्याचा रोजीरोटीचा प्रश्न आहे. आणि मी सकाळपासून पाहतोय की कालपासून नाही चार दिवसापासून पाहतोय की सारखी अडचण, हा बोर्ड इकडंच लावायला पाहिजे, हा बोर्ड तिकडंच लावायला पाहिजे, हे परमिशन घेतलं का त्याचं पण. अरे बाबांनो, हा आमच्या हक्काचा रिक्षा चालक मालकाचा स्टँड आहे, तुमच्या बापाचा आहे का? हे रिक्षा चालकाचं लेकरू रुबाबात कसं राहतंय रे, आणि मग तुझ्या काय बापाचं जातंय रे? हे रुबाबात जेव्हा काम करायला लागले तर चला पोट जर करायला लागलं. बाबांनो, मी तुमच्या बरोबर आहे. चुकीने एखाद्याचा धंदा झाला नाही, कमी कमी जास्त पडलं तर तन मन धनासहित आम्ही तुमच्या बरोबर आहे. सुखदुःखाच्या प्रसंगाला तुमच्या सोबत आहोत, चिंता करायची आवश्यकता नाही. इलेक्शनच्या वेळेला आम्ही काय करायचं बघू. तुम्ही ज्या ज्या अपेक्षा अंकुश आमच्या समोर मांडलात, मनोहरपासून तर सोनवरपासून सर्वांनी, त्यासाठी आम्ही जिद्दीने प्रयत्न करणार आहे. राजकारण आमचा पिंड नाही, आमचा छंद नाही. पैसे कमवायचे तर मी महानगरपालिकेत इंजिनियर पदाची नोकरी सोडली, दीक्षा ही इंजिनियर आहे, एका बाजूला वकील आहे, भूषण पी एल ग्रुपचा संस्थापक आहे. आम्ही नोकऱ्या करण्यापेक्षा ह्या गोरगरीब जनतेचं भलं कसं होईल, मी शेवटपर्यंत सांगत असतो का आमचा प्रकाश लोंढेचा श्वास हा स्वारबाबानगरच्या झोपडपट्टीत जाईल. कारण ह्या झोपडपट्टीच्या काय दैना असतात, स्लमच्या काय दैना असतात, काय परिस्थिती असते त्याची आम्हाला जाणीव आहे. आज लोक एका बाजूला उद्योगधंद्यात जातात आणि माझे लेकरं हे पाण्या पावसात उन्हात तानात हिवाळ्यात सुद्धा ह्या लाईन लावून उभे राहतात, त्याची आम्हाला कदर आहे. तुमच्यासाठी जे शक बोलणार नाही, इलेक्शनचा कालावधी म्हणून आश्वासन देणार नाही, पण ह्या इलेक्शनच्या कालावधीमध्ये जाऊ द्या, मी बोलणारे रवी असेल, संजू असेल, पोपळा, सर्व लोक, हे सर्व लेकरं अतिशय जिद्दीचे आहेत, ताकदीचे आहेत. आपण तुमच्यासाठी जे जे शक्य असेल ते ते करण्याचा आम्ही जिद्दीने प्रयत्न करू. आम्ही आवाज करणार नाही, मात्र कृती करणारे. रिक्षा चालक मालक संघटना प्रभुनगर फ्रेंड सर्कलला मी मनापासून लाख लाख शुभेच्छा देतो. तुमचं अभिनंदन करतो की तुम्ही आलेल्या संकटाला अतिशय ताकदीने लढले, माझ्यापर्यंत किरकोळ सुद्धा गोष्ट येऊ दिली नाही. आणि पोलीस अधिकाऱ्यापासून, पोलीस कर्मचाऱ्यापासून, स्थानिक लोकांपासून तर खड्डे बुजवण्यापर्यंत, मुरमा सहित सपाटी करण्यापर्यंत या लेकरांनी, अध्यक्ष जयंती अध्यक्ष या लेकरांनी कामकाज केलं, याचा अर्थ ते अतिशय सक्षमतेने कामकाज करताय. आणि मी खात्रीने सांगतो, महानगरपालिकेच्या निवडणुकीनंतर बोलणं योग्य पटणार नाही. हे तुम्हाला जे वैभव दिसतं ना, यापेक्षा सुंदर वैभव निर्माण केल्याशिवाय हा पी एल ग्रुप नव्हे, हा प्रकाश लोंढे नव्हे, सर्व तुमच्या बरोबरच आहोत. संगतीला पण सगळे आणि पंक्तीला पण सगळे. ही सुरांची संगत आहे, जेवणाची पंगत नाही. आगे बढो, हम तुम्हारे साथ है. परत एकदा सांगतो, जय भीम जय संविधान म्हणायला लाजायचं नाही. ह्या प्रबुद्धनगर फ्रेंड सर्कल आणि पी एल ग्रुपच्या नादाला लागायचं नाही. धन्यवाद.
तर रामदासजी आठवले साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली, त्याचप्रमाणे आदरणीय लोंढे साहेब यांच्या नेतृत्वाखाली आज या ठिकाणी प्रबुद्ध नगर चालक मालक संघटनेचा आज शुभारंभ किंवा उद्घाटन होत आहे. या कार्यक्रमाला सगळे प्रबुद्ध नगरचे नागरिक हे एकत्रितरित्या इथे आज जमा झालेले आहेत आणि अशाच प्रकारे एकी आपण समाजात वावरताना दाखवली पाहिजे अशीच मी अपेक्षा ठेवेल आणि या कार्यक्रमाला शुभेच्छा देते. धन्यवाद.
मी समस्त युनियनच्या संघटनेच्या सदस्यांना, अध्यक्षांना, उपाध्यक्षांना विनंती करेल की आपण आपलं काम तत्परतेनं, सचोटीनं व प्रामाणिकपणे करावं. कुठल्या आडल्या नडल्याच्या मदतीला धावून जावं. ही लोंढे परिवाराची जी आलेली परंपरा आहे, चालू राहिलेली परं परंपरा आहे, ती तुम्ही सतत पुढं न्यावे. आडल्या नडल्याला मदत करणं, कुणाच्या कुणा सुखदुःखाला सामील होणं, या गोष्टी सर्व धर्म समभावाच्या या तत्वाने आपण चालत राहू आणि नेहमीच लोंढे परिवार तुमच्यासाठी सक्षमतेनं उभा आहे. लोकशाही मार्गाने तुमच्यासाठी हात जोडायला पण आणि पाय तोडायला पण आम्ही सक्षम आहोत.
तसेच या कार्यक्रमास रिक्षा चालक मालक देखील उपस्थित होते. त्यांनी यावेळी लोंढे परिवारावर विश्वास ठेवत अधिक माहिती दिली.
सर्वप्रथम प्रथम सर्वांना जय भीम. आज बॉस आमचे नाशिक शहराचे बॉस लोंढे साहेब, भाईजी भूषण भाईजी लोंढे, नाना भाईजी, सर्वांना जय भीम. साहेब, तुमच्या निदर्शनाखाली आज स्टँडचं उद्घाटन केलं आहे. आमची आमच्यावरती तुमची छत्रछाया अशीच असू द्या, आता पण आहे, इकडून पुढं पण राहू द्या.
पार्टी ऑफ इंडियाच्या आर पी I Athawale गटाच्या आज हे चालक मालक संघटनेच्या पद पदाधिकारी रिक्षा युनियनच्या यांना मी सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि यांना आश्वासन देतो काही माझी साथ आहे यांना सगळ्यांना. इकडनं साहेब आहेत आणि शालीमारून जुबेर भाई आहे. इकडनं तुम्हाला कोणी भरू देत नाही, त्याच्या तांगड्या तुम्ही तोडा, शालीमारच्या मी तोडतो, तिथं कोण त्रास देतो.
कुलदैवत आई तुळजा भवानी, हिंदवी स्वराज्य संस्थापक राजे छत्रपती शिवाजी महाराज, भारतीय घटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, शिक्षण हे वाघिणी दुधाचे सांगणारे महात्मा ज्योतिरावजी फुले, साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे, संत रोहिदासजी महाराज, माता जिजाऊ यांना प्रथम वंदन. या ठिकाणी आपल्या रिक्षा चालक मालक संघटनेचं आज उद्घाटन माननीय प्रकाशजी लोंढे साहेब, त्याचबरोबर भूषणजी लोंढे, त्याचबरोबर आमचे नानाजी लोंढे, त्याचबरोबर आमच्या कर्तव्य दक्ष नगरसेविका ॲडव्होकेट दीक्षाताई नानाजी लोंढे यांच्या हस्ते झालेला आहे. त्याचबरोबर आमचे जुबेरभाई शेख या ठिकाणी त्यांनी उपस्थित राहून सर्व जे कामगार वर्ग आहे त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहण्याचा त्यांनी जसा निश्चय दिलेला आहे आम्हाला, त्याचप्रमाणे साहेब आणि भाऊ तुम्ही आमच्या पाठीशी उभं राहता. प्रत्येक क्षणोक्षणी प्रबुद्ध नगरला कुठल्याही प्रकारची अडचण असो तर दीक्षाताईंना एक फोन गेला की नगरसेविका कशी असावी, तर दीक्षाताईंच्या रूपाने प्रबुद्ध नगरला एक अतिशय सोजळ आणि एक असा चेहरा मिळालेला आहे की पुढच्या येत्या क्षणी आता जर कधी रिझर्वेशन झालं तर दीक्षाताई या आमच्या महापौर होतील, ह्या आमची भगवान बुद्ध चरणी ही प्रार्थना राहील. सर्वांना
आलेल्या सर्व मान्यवरांचे व लोंढे परिवाराचे खूप खूप स्वागत.
असंच यापुढे आमच्या सर्वांवर लक्ष असू द्या. अडीनडी प्रत्येकाला आम्हाला आम्हाला इथं भरपूर अडचणी आल्या, गाडी भरायला यायला त्याला भरपूर जणांनी त्रास दिला, पण आम्ही साहेबांकडे गेलो, साहेबांनी आम्हाला एक मार्गदर्शन दाखवलं, त्या त्याप्रमाणे आम्ही आज इथं उद्घाटन केले या ठिकाणी. जय भीम, जय भारत.
दरम्यान या कार्यक्रमास रिपाई उत्तर महाराष्ट्र प्रमुख प्रकाश लोंढे, माजी नगरसेविका दीक्षाताई लोंढे, युवा नेते भूषण लोंढे, जुबेर शेख, समाधान जगताप, अंकुश वावळ, संतोष मनोहर, सुनील पवार, सोनू भालेराव, संजय जाधव, पोपट खाडे, रवी भालेराव यांसह असंख्य रिक्षा चालक मालक उपस्थित होते. एस पी एन न्यूजसाठी प्रतिनिधी सोहेल खान. सर्व जनतेपर्यंत आमच्या बातम्या पोहोचवण्यासाठी आम्ही हे एक माध्यम चालू केलं आहे, त्याचं नाव आहे एस पी एन न्यूज, आवाज नाशिकचा. आमच्या या चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.